नमस्कार अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर ताईंनो, एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे आणि ती बातमी काय आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये कळणारच आहे. बघा, गर्भवती महिला, ज नवजात बाळ, स्तनदा माता आणि झिरो ते सहा वर्ष वयापर्यंतचे जे बालकं आहेत यांची काळजी घेण्याचं, त्यांना त्यांचं आरोग्य सुदृढ करण्यासाठी, त्यांचं इतर पोषण आहार देण्यासाठी, त्यांना पौष्टिक आहार मिळावा, त्याचबरोबर त्यांचं वयाची वाढ व्यवस्थित व्हायची, त्यांच्या आरोग्याचं संगोपन व्यवस्थित व्हा होण्यासाठी अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई ह्या सतत झटत असतात. त्यांचा कामाचा ताण जो आहे ऑनलाईन तर आहेच, कारण की तुम्हाला माहीतच आहे की पोषण ट्रॅकर ॲपमध्ये खूप मोठी डोकेदुखी तुमच्यासाठी होत आहे. टी एच आर भरणं, फेस एफ आर एस करणं, फेस रिकग्निशन, तर अशा प्रकारची जी कामं आहेत ही खूप त्रासदायक आहेत आणि डोक्याला ताण देणारी आहेत. तर अशातच आता अंगणवाडी सेविकाताई यांच्यासाठी वाढीव कामसुद्धा झालेलं आहे असं संघटनेनं सांगितलेलं आहे. आता नेमकं काय झालं आहे संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघा, मुंबई, गर्भवती महिला, नवजात बाळ, स्तनदा माता आणि झिरो ते सहा वर्ष वयापर्यंत काळजी घेऊन त्यांचे आरोग्य सुदृढ व्हावे यासाठी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस काम करतात. अंगणवाडी केंद्रांमध्ये काम करत असताना ऑफलाईन बरोबरच ऑनलाईनसुद्धा काम करावे लागत आहे. गाव पातळीवर काम करत असून कुपोषणावर मात करण्याची महत्त्वाची जबाबदारी अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर आहे. महिलेला गर्भधारणा झाल्यापासून तिचं मूल सहा वर्षाचे होईपर्यंत त्या महिलासोबत तिच्या बालकाचे लसीकरण, पोषक आहार पुरवणे ही जबाबदारी अंगणवाडी कर्मचाऱ्यांची असते. मात्र अंगणवाडी कर्मचाऱ्यांना अनेक वाढीव कामामुळे बालकांना शिकवण्यासाठी वेळ शिल्लक राहिला नाही, असे राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेचे म्हणणे आहे. ॲपमधून सतत ऑनलाईन माहिती भरण्याचे काम अंगणवाडी कर्मचाऱ्यांना अनेक शैक्षणिक अशैक्षणिक कामे करावी लागत आहेत. अनेक उपक्रमांबाबत महिला बाल कल्याण विभागाला अपडेट करण्यासाठी मोबाईलमधून ॲपद्वारे सतत माहिती भरावी लागते. त्यामध्ये सरकारने दिलेल्या मोबाईलमध्ये पोषण ट्रॅकर नावाचा ॲप आहे. त्या ॲपमध्ये लोकेशननुसार माहिती भरावी लागते. ज्या केंद्रांमध्ये अंगणवाडी कर्मचारी काम करतात तेथील लोकेशन आधीच सेट केलेले आहे. त्या ठिकाणावर जाऊनच अंगणवाडी ॲप ओपन करावे लागते. त्यानंतर जेवढे लाभार्थी हजर असतील त्या लाभार्थ्यांचा फोटोसुद्धा लोकेशनद्वारेच द्यावा लागतो. त्यानंतर त्यामध्ये मुलांना दिलेला नाश्ता आणि हजेरी भरावी लागते. त्यानंतर तीन ते सहा वर्ष वयोगटातील जे वर्षाच्या आहाराचे लाभार्थी आहेत त्यामध्ये भरावे लागतात. गृहभेटी द्याव्या लागतात. रोज आपण शाळेमध्ये ज्या कृती घेतो त्या दोन कृती भराव्या लागतात. तसेच ॲपमध्ये जे पाच कार्यक्रम असतात त्या कार्यक्रमापैकी कुठलेही दोन तीन कार्यक्रम भरावे लागतात. त्याचबरोबर दररोज स्वच्छतेविषयी माहितीसुद्धा रोज भरावी लागते. अशी माहिती अंगणवाडी कर्मचारी संघटना बुलढाणा जिल्हा सचिव प्रतिभा वक्ते यांनी दिली आहे. ओ टी पीच्या घोळात नोंदणीसाठी पंधरा मिनिटे वाया जातात. बघा, त्याचबरोबर सांगली जिल्ह्यातील सुनीता माने या अंगणवाडी कर्मचारी यांनी महिन्यातून एकदा सर्व मुलांचे वजन, उंची, लसीकरणाचे कार्यक्रम तसेच सी बी ई कार्यक्रम, गरोदर मातांचे, स्तनदा मातांचे वजन, उंची भरावी लागते. कार्डनुसार दुसऱ्या ऑप्शनमधील लसीकरणसुद्धा करावे लागते. मुलांचे लसीकरण भरावे लागते. टी एच आर हा फेस रीडिंग आणि ई के वाय सीनुसार भरावा लागतो. त्याच्यावर भरताना खूप मोठ्या अडचणी येत आहेत. जो मोबाईल आधारला लिंक आहे असलेला आहे त्यावर ओ टी पी येतो आणि जो मोबाईल अंगणवाडी सेविकेला दिलेला आहे त्यावर सुद्धा एक नंबर येतो. ओ टी पी असे दोनदा तीनदा ओ टी पी घ्यावे लागतात आणि त्यानंतर फेस रीडिंग आणि त्यानंतर त्या लाभार्थ्यांची ई के वाय सी होते. जर आधारला लिंक असलेला मोबाईल बंद पडलेला असेल तर ई के वाय सी होत नाही. एका लाभार्थ्याची माहिती ऑनलाईन भरण्यासाठी पंधरा ते वीस मिनिटं लागतात आणि स्किप करून टी एच आर भरला तर आता सेविकांना नोटीससुद्धा यायला लागल्या आहेत. त्यामुळे आम्ही त्रस्त आहोत असंही त्यांनी सांगितलं. पोषण आहारासाठी निकृष्ट दर्जाचे सामान. बघा, पोषण आहारामध्ये सामान निकृष्ट दर्जाचे मिळते आणि ते स्वच्छ करण्यासाठी मदतनीसांना बराच वेळ लागतो. ते सामान चाळून निवडून वापरावे लागते, उन्हात वाळवावे लागते, नाहीतर लवकर त्या धान्याला कीड लागते. कधीकधी तर कीड लागले धान्यसुद्धा मिळते. अनेक ठिकाणी आहार शिजवताना लागणारे पुरेसे साहित्य सरकारकडून दिले जात नाही, त्यामुळे ते साहित्य अंगणवाडी कर्मचारी पदरमोड करून खरेदी करतात, अशी माहिती कोल्हापूर जिल्ह्यातील अंगणवाडी कर्मचारी सुगंधा कांबळे यांनी दिली. अनेक ग्रामीण भागातील अंगणवाडी केंद्रांमध्ये पाण्याची व्यवस्था नाही आहे, त्यामुळे अंगणवाडी मदतनीस यांना पाणीही लांबून आणावे लागते. त्याशिवाय टी एच आरसुद्धा चांगल्या दर्जाचा नसतो, त्यामध्ये नेहमी अळ्या झालेल्या असतात, जाळे लागलेले असतात, त्यामुळे लाभार्थ्यांना तो आहार नेण्यासाठी नकार देतात, त्यामुळे तो वाटप करताना खूप अडचणी येतात, असे कांबळे यांनी सांगितलं आहे. विविध योजना राबवण्यासाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना काम. लाडकी बहीण, ले लेक लाडकी मातृत्व योजना, समाज कल्याण योजना, अनुसूचित जाती जमातींसाठी विविध योजना राबवल्या जातात, ते काम अंगणवाडी कर्मचाऱ्यांना करावे लागते. लोकसंख्या सर्वे, महिला आणि बालकांच्या योजना, आरोग्य एक पालकत्व योजना असतात, त्याचबरोबर बालविवाह प्रतिबंधक योजना, आरोग्य विभागाचे लसीकरण कॅम्प असे विविध योजना अंगणवाडी कामाव्यतिरिक्त आम्हाला करावे लागतात. बघा, अंगणवाडी कामाव्यतिरिक्त आम्हाला करावे लागत आहेत. या सर्व कामांमुळे अंगणवाडी केंद्रातील मुलांकडे दुर्लक्ष होते. त्यांना जेवढा वेळ पूर्व प्राथमिक शिक्षण दिले गेले पाहिजे तेवढे दिले जात नाही आणि संपूर्ण वेळ हा बाकी योजना राबवण्यातच जातो, असे अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या शुभा शशीम शमीम यांनी सांगितले आहे. याबाबत महिला बालकल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांनी रोजची माहिती भरणे हा कामाचा भाग असल्याचे सांगितले. ही सर्व प्रोसेस सोपी व्हावी यासाठी विभागाचे प्रयत्न सुरू आहेत, असे अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. तर अशा प्रकारे अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई तुम्हाला माहीतच आहे की तुमचा जो कामाचा ताण आहे हा वाढलेला आहे. ऑनलाईन तर तुम्हाला ताण आहेच, पोषण ट्रॅकर ॲपमध्ये खूप मोठ्या अडचणी येत असतात आणि पोषण ट्रॅकर ॲपच्या अडचणी तर आहेतच, त्याचबरोबर जे ऑफलाईन कामं आहेत तुमची, जसे की खिचडी शिजवणे, पोषण आहार तयार करणे, त्याचबरोबर तुमचे जे सर्वेचे कामं आहेत, वेळोवेळी तुम्हाला जे सरकार सर्वेचे कामं देत असतात, विभागाकडून जी कामं येत असतात तीसुद्धा तुम्हाला करावी लागत असतात. कारण की यामध्ये तुमचा जो वेळ आहे हा खूप वेळ लागत असल्याने तुम्हाला बालकांना जे पूर्व शालेय शिक्षण आहे ते शिक्षण जसं पाहिजे तसं तुम्हाला देता येत नाही आहे. म्हणजेच की त्यावर हा जो शिक्षणाचा फायदा आहे हा विद्यार्थ्यांना किंवा मग बालकांना कमी प्रमाणात होत आहे. तर सरकारनं याकडे लक्ष दिलं पाहिजे. सरकारनं सुद्धा जी कामं आहेत, ऑफलाईन कामं आहेत ती कमी करायला पाहिजे. त्याचबरोबर ऑनलाईन जी कामं आहेत ते व्यवस्थित करायला पाहिजेत. म्हणजेच की कुठेही त्यामध्ये कमी नसली पाहिजे, अडचण दूर केल्या पाहिजे, पोषण ट्रॅकर ॲपच्या अडचणी दूर केल्या पाहिजे. म्हणजेच की सेविकाताई मदतनीसताई यांना जी ऑनलाईन कामं आहेत ती लवकरात लवकर पूर्ण झाली पाहिजे. कारण की खूप वेळ लागत असतो, पंधरा ते पंधरा वीस वीस मिनटं एफ आर एससाठी लागतात, टी एच आर देण्यासाठी लागतात, कारण की ओ टी पी येत नाही, ई के वाय सी लवकर होत नाही, अशा प्रकारच्या अडचणी त्यांना त्या ठिकाणी येत असतात. तर सरकारने याकडे लक्ष दिलं पाहिजे असं संघटनेनं सुद्धा सांगितलेलं आहे आणि संघटनेच्या वतीनं सुद्धा सरकारकडे वारंवार या ठिकाणी तसंच अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्यासुद्धा या ठिकाणी मोर्चे, धरणे आंदोलनं करून या मागण्या करण्यात आलेल्या आहेत की टी एच आर बंद करा, आम्हाला पूर्वच जे आम्ही पूर्व टी एच आर भरत होतो रजिस्टरमध्ये तशाच प्रकारचं आम्हाला भरणे चालू करा. हा जे पोषण ट्रॅकर ॲप आहे ह्यामध्ये खूप अडचणी येतात, आमचा खूप वेळ वाया जातो, त्यामुळे मुलांकडे लक्ष देणं होत नाही, कारण की मुलांना पूर्व शालेय शिक्षण देणं खूप महत्त्वाचं काम आहे. तर सरकारने याकडे लक्ष दिलं पाहिजे. त्याचबरोबर जे ऑफलाईन कामं आहेत, जसं की सर्वेची कामं असतात, गणनेची कामं असतात, त्याचबरोबर इतरही ज्या योजना असतात त्या राबवण्याचे कामं असतात, ह्यासुद्धा सरकारनं कमी केल्या पाहिजे. म्हणजेच की ह्या योजना राबवण्याचं काम जे आहे ते इतर दुसऱ्या कुणालाही दिलं पाहिजे. अंगणवाडी सेविकांना यासाठी थोडा वेळ मिळणार मग आणि मुलांना ते चांगल्या प्रकारे शिकवू शकतील. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.